लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
कैलासवासी आर.सी. होर्तीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन. सर्वोदय शिक्षण संस्थेचे एका छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होण्यासाठी स्वर्गीय आर.सी. होर्तीकर यांचा सिंहाचा वाटा, सचिव प्राध्यापक एस.के. होर्तीकर यांचं वक्तव्य. पुण्यतिथीनिमित्त MV high school येथे विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमाचं आयोजन. बेळोंडगी येथील शरण गुरुजी हायस्कूल या ठिकाणी क्रीडा स्पर्धा, कला प्रदर्शन, रंगभरण स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा संपन्न. समता आश्रमशाळा समतानगर येथे आरोग्य शिबिर, वृक्षारोपण संपन्न. सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमॅन कर्मयोगी स्वर्गीय रामचंद्र चन्नाप्पा होर्तीकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समता आश्रमशाळा समतानगर येथे मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांच्या हस्ते स्वर्गीय रामचंद्र होर्तीकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष रेवाप्पांना लोणी व संचालकांना ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर उपस्थिती होते. आरोग्य शिबिरामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालकांसह उपस्थितांचे शुगर, बीपी, रक्तगट, हिमोग्लोबिन व जनरल तपासणी करण्यात आले. त्याचबरोबर MV high school व ज्युनियर कॉलेज उमदी येथे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव प्राध्यापक एस.के. होर्तीकर उपस्थित होते. यावेळी बोलताना सचिव प्राध्यापक एस.के. होर्तीकर म्हणालेत की स्वर्गीय आर.सी. होर्तीकर यांचे कर्तृत्व हे कधीही न विसरता येणारे, कारण सर्वोदय शिक्षण संस्थेच्या एका छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर करण्यासाठी स्वर्गीय आर.सी. होर्तीकर यांनी सिंहाचा वाटा उचलला आहे. त्यांच्या या शिक्षण संस्थेमुळे आज कित्येक गोरगरीब अनाथ मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात येता आले. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या विविध शाखेत प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी स्वर्गीय आर.सी. होर्तीकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिले. तसेच स्वर्गीय आर.सी. होर्तीकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी उमदी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष doctor L.B. Loni, doctor D.A. Mirajkar, doctor Shirish Hiremath, doctor Ravindra Hattali, doctor Kedar Pawate, doctor Akshay Chavan, doctor Ashwini Basargaon, doctor Sachin Basargaon, प्रगतशील द्राक्ष बागायतदार मल्लिकार्जुन सुरगोंड, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी भीमराव आकले, लक्ष्मण होर्ती, तुकाराम लोणी, MGNR medical कॉलेजचे प्राचार्य संतोष गवळी, डॉक्टर क्रांती बिरादारसह अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वोदय शिक्षण संस्था उमदीचे माजी चेअरमॅन स्वर्गीय रामचंद्र चन्नाप्पा होर्तीकर यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांना आज अभिवादन करण्यात आले. पुण्यतिथीनिमित्त प्रशालेत क्रीडा स्पर्धा, कला प्रदर्शन, रंगभरण स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्याध्यापक रमेश खरोशी, सहशिक्षिका आशा जीवानवर, विठ्ठल कंचगारसह गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.